रक्तात उसळू दे लाट, ध्येय तुझे तू आता गाठ. रक्तात उसळू दे लाट, ध्येय तुझे तू आता गाठ. पाहू दे जगक्रांतीची धग उंचावून या माना. बाणा हे Bhimbana बाणा.
छत्रपती शाहूजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याची माहिती सांगणारी माझी कविता आपणा सा समोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे शाहू राजा. प्रजेच्या मनामनात भरलेला भाव होता, शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. करवीर राज्याचा राज्यकारभार जोमाने स्वीकारला. प्रज्ञाशील विवेक न्यायी बाणा अंगी भरला. संस्थानातील प्रबोधक कलाकारांचा उत्तेजक ठरला. हर जाहीरनामा तव काळातील लोकशाही ठराव होता. शाहूराजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहूराजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहूंचे जीवन ध्येय जातीभेद निर्मूलन, प्राणप्रिय प्रजेचे पालन, सर्व जाती जमातींना सर्वांगीण शिक्षण, अवलंबिले बहुजन हिताय बहुजन सुखाय धोरण, बांधिले संस्थानाला समता व न्यायाचे तोरण, ठेवी व्यवहारवादी नि वास्तववादी दृष्टिकोन, प्रजाजनांवर ठेवील ऐसा दृष्टिकोन, तळागाळातील प्रत्येकाला प्रगतीस वाव होता. शाहूराजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहूराजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. हेरले मनुवाद्यांचे कुटील कारस्थान, उपसली तलवार करण्या विषमतेला गतप्राण, निर्मिले राष्ट्रवादास पोषक वातावरण, सावकारी पाश कुलकर्णी तिढा आणि गावगुंडांची पीडा हेच गरिबीचे मूळ कारण. महाराजांचे बोले मन, दैन्य दुःखाच्या पाठीमागे शिक्षणाचा अभाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. अठरा पगडी समाज आपुला शिक्षणाचा गंध नसे. शाहू महाराजांच्या कर्तृत्वाने शिक्षण फूल उमलले जसे. गोरगरीब जनतेशी मनमोकळी चर्चा असे. गाव शाळेच्या भेटीशिवाय गाव भेट पूर्ण नसे. राजसत्तेच्या गादीवरून शिक्षणास पालवले. सर्व जाती विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवले. म्हणूनच शाहू राजा हर एकाच्या मनी वसे. त्यांचा बोल न्यायाचा प्रत्येकाच्या ध्यानी बसे. जाती जाती सांधणारा सत्यशोधकी स्वभाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. सत्यशोधक समाजाचा आधारस्तंभ होता. बुद्ध सम्राट अशोकाचा विचारस्तंभ होता. प्रशासनातील ब्राह्मण मिरासदारीचा अंत केला. मुरदाडलेला अडाणी समाज लोकशिक्षणाने जिवंत केला. धार्मिक दहशतवाद उच्चाटन विचारमनी होता. विषम ब्राह्मणशाही विरोधी प्रचार जारी होता. जनसमस्येची नाडी ओळखणारा तत्ववेत्ता होता. रयत रक्षक, रयत शिक्षक, परिवर्तनवादी नेता होता. समाजतज्ञ, शिक्षणतज्ञ साऱ्यांमध्ये प्रभाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. सर्वांना केले मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण. सर्वांना केले मोफत आणि प्राथमिक शिक्षण. अशक्तांना दिले नोकरीत आरक्षण. आजचा मंडल त्यांचीच देण असे हे दूरदर्शी आरक्षण धोरण. विषमतेशी झुंजण्यासाठी दिलेला टकराव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. रयतेच्या मनामनात भरलेला भाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. शाहू राजा रयतेच्या हृदयाचा ठाव होता. धन्यवाद.
सबस्क्राईब करा.